हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळं? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. हा मी नाश्ता बनवलेला, पाऊस येतोय तर हा नाश्ता गरमागरम खूप छान आहे, तर करून बघा. आलू चीजी नाश्ता आहे हा, एकदम चीजी चीजी आहे आणि घरामधले साहित्याचं आहे, करून बघा. आणि पाऊस पण येतोय तर असं एकदम चटपटा खायला मस्त मजा येते. हे 3 बटाटे घेतले होते, हे चीज आहे आणि हे फक्त एवढेच वस्तू होते बघा. चिली फ्लेक्स, बटाटा हे करून घेतलं आहे, तिखट मिरची घेतली आहे पावडर आणि हळदी, मीठ आणि लाल तिखट फक्त घेतलेलं कलरवालं. हे ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. बटाटे मॅश करून घेतले होते, हे ह्याच्यामध्ये टाकले आणि हे एवढं चीज घेतलेलं ते ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. हे आता सर्व मिक्स करायचं आहे आणि एक साईडला ठेवायचं आहे. हे चपातीचा मी गोळा घेतलेला आहे. घरामध्ये जे चपातीचं पीठ असते त्याच्यामध्येच मी बनवलं हे, त्यामुळे खूप हेल्दी आहे, करून बघा. चहाबरोबर पावसाळ्यात मजा येते खायला. हे पूर्ण अशी मोठी चपाती करायची आहे, मध्ये एक वाटी ठेवायची आहे आणि जे आपण हे मिक्स तयार केलेलं होतं हे बटाट्याचं ते त्याच्यावरती स्प्रेड करायचं आहे. असं लावून घ्यायचं आहे, पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे सगळीकडे, चमच्याने हाताने जसं तुम्हाला योग्य वाटेल तसे. आणि त्याच्यावरून हे पसरून झाल्यानंतर थोडं चीज भुरभुरायचं आहे. हे बघा, हे असं. त्याच्यानंतर वाटी काढून हे असे कट करायचे आहेत. डिझायनर समोसा बोला, डिझायनर असं म्हणजे मस्तच आहे, खूप छान बनतं, करून बघा. पावसाळ्यात चहाबरोबर खायला खूप छान वाटतं, एकदम असं चीजी चीजी. आजकाल चीज सगळ्यांच्या घरात असते, मुलं असल्यामुळं आजकाल मुलांना खूप आवडतं चीज. आणि जरी नसेल तर तुम्ही नुसते बटाट्याचे हे करून हे करू शकता. हे असे राऊंड करायचे आहेत, हे सगळे असे सेप करून घ्यायचे आहेत सगळे. हे बघा, हे असं खूप हेल्दी नाश्ता आहे हा, त्यामुळे एवढं हे नाही आहे. हे असं थोडं कॉर्नफ्लोअरचं पीठ आहे ते असं थोडं डिशमध्ये भरभरून घ्यायचं आहे, त्याच्यावरती हे ठेवायचे आहेत बनवून. हे बघा, हे असं बनवते सर्व एक एक. हा शेप पण खूप छान वाटतो. समोसे तर खाल्लेत, हे असं पण खायला खूप छान वाटतं. मुलांना नाश्त्याला वगैरे द्यायला शाळेमध्ये पण छान आहे. हे कॉर्नफ्लोअर घेतले, त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं हे करायचं आहे. हे सर्व बनवून घेतले मी. हे ऑइलमध्ये थोडे हे फ्राय केलेलं होतं ते हे त्याच ऑइलमध्ये हे करते. हे कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी टाकून हे डीप करून त्याच्यामध्ये सोडायचं आहे. हे बघा, गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे खूप छान आहे, हेल्दी आहे, बनवून बघा. हे बघा झालं आहे. हे चहा बनवला मी. हे एक तोडून दाखवते तुम्हाला. नंतर आम्ही साईबाबाला आणि स्वामी समर्थला गेलेलो. तर खूप छान वाटतं इथे गुजरातमध्ये असं मंदिर आपल्या साईडचं असलं बघितलं की. साईबाबाचे तर असतातच, स्वामी समर्थांचे पण आहे. हे चहा आणि या नाश्ता करायला गरमागरम पावसामध्ये. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. हे नंतर आम्ही स्वामी समर्थला गेलेलो. स्वामी समर्थवरून परत आम्ही साईबाबाला गेलेलो. इकडे डस्ट खूप आहे आणि इकडे पाऊस जरा पण नाही आहे, त्याच्यामुळे बघा हा कोणता चंडोळा तळाव असं काहीतरी बोलतात अहमदाबादमध्ये. इथे हे फ्रूटवाले बसलेले. हे स्वामी समर्थांच्या मंदिराकडे जायचा रस्ता होता. इथे जेवण बनवायचं चाललेलं आहे. गुजरातीमध्ये लिहिले बघा इथे श्री स्वामी समर्थ. आरती चाललेली. हे सर्व मराठी आहेत. असे कोण तुम्हाला इथे गुजराती म्हणजे मराठी भेटणार नाही. असं आपले जे काय असेल फेस्टिवल तर तिथे गेलो तर आपल्याला सर्व मराठीच भेटतात. खूप छान वाटतं मराठी बघितलं की. हे बघा, श्री स्वामी समर्थ, करा दर्शन. इथे सर्व मंदिर होते. विठ्ठल रुक्माईचं होते, महादेवाचं होतं, गजानन महाराज, दत्त महाराज, साईबाबाचं मंदिर होतं. हे बघा, हे इथे आरती चालल्यामुळे तिथे आम्ही नाही गेलो. त्या साईडून लांबूनच दर्शन घेतलं आणि आम्ही घरी गेलो होतो. इथे जेवायला प्रसादी वगैरे पण असते संध्याकाळचं आरती झाले की. पण आम्हाला साईबाबाकडे जायचं होतं, त्याच्यामुळे हे झालं. हे गोलीवाला हे गुजरातीमध्ये लिहिले. तिथे आम्ही आमच्या मुलांचे बुक्स वगैरे घ्यायचो. जुनी आठवण. ही गर्दी बघा इथे किती आहे. संध्याकाळच्या 8:30, 9, 9:30 वाजले असतील तेव्हाचं हे आहे. हे साईबाबाचं मंदिर. इथे छोटे छोटे मूर्ती होत्या साईबाबाच्या. करा दर्शन तुम्ही पण. इथे पण आरती चालू होती. ओम साईराम. कसं वाटलं तुम्हाला सांगा नक्कीच. बाय.